तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे एकोणीस जूनच्या भागात काय झालं हे जाणून घेण्या अगोदर कालच्या भागात काय झालं ते आपण छोटासा रिकॅप जाणून घेऊया. तर कालच्या भागामध्ये arjun आणि sayali ज्यावेळेस सोन्याचा तुकडा बघत असतात तो तुकडा लागतो प्रियाच्या हाती, पण प्रियाला तुकडा कसला आहे काहीच कळत नाही. आणि त्याचवेळेस दुपारी जेव्हा raviraj आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी येतात त्यावेळेस purnaai raviraj आणि प्रतिमाला तन्वी किती खोटारडेपणा करून राहिली ते सांगते. आणि मित्रांनो, तिकडे महिपत आणि नागराज मात्र अर्जुनवर भयंकर चिडलेत, कारण अर्जुनमुळे त्यांचे सगळे प्लॅन फ्लॉप होत आहेत. ते इथपर्यंत कालच्या भागात झालं होतं. तर आजच्या म्हणजे एकोणीस जूनच्या भागात काय झालं आपण ते बघूया. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते sayali आणि अर्जुनच्या रूमपासून. जिथे sayali अर्जुनला सांगत असते की तुम्ही तो सोन्याचा तुकडा भिंग्या खालून बघा, म्हणजे तुम्हाला त्यातनं काही नवीन कळालं तर आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं होईल. म्हणून arjun तो तुकडा भिंग्याखाली बघायला लागतो आणि खरंच मित्रांनो त्याला एक क्ल्यू मिळतो. त्याला त्या सोन्याच्या तुकड्यावर एक हॉलमार्क नंबर मिळतो जो असतो C J K ninety five. मग ते विचार करतात की हा सी जे के नंबर हा हॉलमार्कचा नंबर आहे हे तर कन्फर्म, पण हे कुठल्या दुकानाचा किंवा कुठल्या शहराचा आहे हे आपण कसं शोधायचं. त्यावेळेस sayali त्याला म्हणते तुम्ही इंटरनेटचा वापर करा. मग arjun पण लगेच नेटवर जातो आणि तो नंबर टाकून शोधतो. तर सी जे के म्हणजे चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर. आणि ते दोघे फार खुश होतात. arjun तर म्हणतो अनबिलिव्हेबल, म्हणजे मी आता विचार करू शकत नाही की आपल्या हाती किती मोठा क्ल्यू लागलाय आणि लवकरच पुरावा आपल्या हाती येईल. मग sayali म्हणते झालं काय? मग तो सांगतो अरे हा तुकडा जो ज्या दुकानातनं खरेदी केला आहे ते दुकान आहे आपल्या अद्वैतचं. मग sayali पण फार खुश होते. ती म्हणते चला खूपच चांगलं झालं, म्हणजे आता आपल्याला हाती एक पुरावा लागेल आणि ते पण आपल्या विश्वासू माणसाकडून लागेल. म्हणून ती म्हणते लगेच त्यांना कॉल करून सांगा की आम्ही दोघे तुमच्याकडे कोल्हापूरला येतो. मग आता arjun म्हणतो आता फार उशीर झालाय, मी ना अद्वैतला एक मेसेज टाकतो की उद्या सकाळी आपण दोघे त्याच्या त्याच्याकडे येतो म्हणून. मग तो मेसेज टाकतो आणि मित्रांनो सीन शिफ्ट होतो. मग मित्रांनो सीन शिफ्ट होतो कल्पना आणि प्रतापच्या रूममध्ये, जिथे कल्पना प्रचंड टेन्शन बसली असतील बघून प्रताप तिला विचारतो डोक्यावर कपाळा वाटायला काय झालं आणि तुझ्या कपाळा वाट्याला आल्या आहेत म्हणजे हे आणणारी एकच व्यक्ती आपल्या घरामध्ये आहे आणि ती म्हणजे तुझी लाडकी सून तन्वी. मग तन्वीचं नाव ऐकल्यानंतर कल्पना त्याला म्हणते तुम्ही सारखं सारखं तिच्या मागे का लागता, तिने थोडीफार चूक केली खाण्यापिण्याच्या बाबतीत पण आपण ती माफ करू शकतो ना. मग प्रताप तिला म्हणतो खरंच का, तिने एवढी चूक केली कारण प्र-, पूर्णाजीने तिचं नाव घेतलं, म्हणजे पूर्णाने तिच्याबद्दल बोललंय ते चुकीचं बोलणार नाही, हळू तिने मोठी चूक काहीतरी केली आहे. मग मात्र कल्पना शांत बसते. तो म्हणतो किती दिवस तुम्ही तिच्या पाठीशी राहणार, ती चुका करते आणि तुम्ही तिला माफ करता आणि तुझा मेंदू बंद करून टाकलास तू मात्र. म्हणजे sayलीने जी चूक केली तिला ती एवढी ताण देतेस, तिच्याकडे एवढ्या दृष्टीने बघतेस आणि हिला मात्र माफ करतेस, असं का? मग कल्पना म्हणते कारण sayलीने जी चूक केली होती ना ती खूप मोठी होती, तिने माझा विश्वासघात केलाय, मी तिला कधीही माफ करू शकत नाही. मग प्रताप म्हणतो बस, मग तिने विश्वासघात केला पण ही रोज चुका करते आणि तुम्ही तिला पाठीशी घालताय.
याचं काय? मग आता कल्पना शांत बसते, परंतु बरं झालं, म्हणजे आता तुला हळूहळू तिचं खरं रूप कळायला लागलं आहे आणि लवकरात लवकर तिचं खरं रूप तुम्हालाही कळेल असं मला वाटतंय. असं म्हणून सीन शिफ्ट होतो महिपत आणि नागराज. इकडे नागराज आणि महिपत अजूनही दारू पित असतात. नागराज महिपतला म्हणतो, तुझं तरी ठीक आहे बाबा, त्या अर्जुनने तुला जेलमध्ये टाकलं ना तर तू फक्त जेलमध्ये जाशील. माझी मात्र कंडिशनच वेगळी ना, मी जे दादासोबत केलं हे जर दादाला आणि अर्जुनला कळालं तर ते दोघी मला पुरवून टाकतील आणि इतकी भीती वाटते मला, दाराची बेल जरी वाजली ना तर असं वाटतं की arjun सुभेदारच आलाय. मग मात्र महिपत म्हणतो, काय करावं तेही मलाही कळत नाही आहे. ह्या दामिनीला पैसे देऊन देऊन माझी तिजोरी कमी झाली, पण जिंकतो मात्र तो अर्जुनच. तो समोर आला ना की पाया अंगातला असं ताकद निघून जाते बघ, काय करावं तेच कळत नाही. आणि ही बाई बसती माइंड गेम खेळत आणि तो सगळ्या लढाई जिंकतोय. मग नागराज त्याला म्हणतो, जाऊ दे तिला खेळू दे माइंड गेम, जे काय करायचं ते करू दे, पण आपण एक ना एक दिवस नक्की जिंकणार. मात्र महिपत एवढा चिडला असतो की तो दारूची बाटल्या आणखी घेतो, दोन तीन बाटल्या फोडतो. मग नागराज त्याला म्हणतो, अरे शांत हो शांत हो, बाटल्या फोडून जर आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळालं असतं ना तर मी तुला ते कर म्हटलं असतं, पण सध्या तरी शांत बस, आपलाच विजय होईल. आणि मित्रांनो मग सीन शिफ्ट होतो आणि मित्रांनो मग सीन शिफ्ट होतो प्रतिमा आणि रविराजकडे. raviraj आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरून त्यांच्या घरी येतात. मात्र raviraj एकदम टेन्शनमध्ये असतो. मग त्याला बघून प्रतिमा म्हणते, काय झालं, तुम्ही अजूनही purnaaiच्या बोलण्याचा विचार करताय का? तो म्हणतो हो, यावेळेस purnaai बोलली म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं घडलं असेल. मग प्रतिमा त्याला म्हणते, आधीपासून आपल्याला जाणवत होतं की तन्वी खोटं बोलतंय, पण आता purnaaiला जाणवलं म्हणजे तिची खोटे पण बोल खोटं बोलण्याची सवय आणखी वाढत चालली असं दिसतंय. तुम्ही एक काम करा, तिची समजूत काढा. मग मात्र रवी म्हणतो नाही, आता समजूत काढून फायदा नाही, तिला स्पष्ट बोलावंच लागेल. म्हणून तो तिला फोन करतो. ती बाई बसतं फोनवर रील बघत बसली असते. मात्र रवी असं फोन आला बघून ती प्रचंड घाबरते. ती फोन उचलते. तिकडं raviraj बोलतो की उद्याच उद्या तू घरी ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि तो फोन कट करतो. मग मात्र ही प्र प्रिया खूप टेन्शनमध्ये आहे. ते म्हणते आता ह्याला काय बोलायचं आणि त्या म्हातारीला काय करत होती, सगळं खरं सांगायची, म्हणून ती टेन्शनमध्ये बसते. तेवढ्यात अश्विन रूममध्ये येतो. मग अश्विनला पाहून ती रडायचं नाटक करते आणि अश्विन बिचारा emotional होतो. तो म्हणतो काय झालं तन्वी, का रडतेस? मग तीच त्याला सांगते की बाबांनी उद्या घरी बोलवलंय मला भेटायला भेटायला. मग तो म्हणतो ठीक आहे ना, आपण दोघेही जाऊ. मग ती म्हणते नाही नाही मी एकटीच जाते, कारण तिला माहिती आहे उद्या खरं खोटं झालं तर यालाही कळेल आणि हा एकटा सध्या आपल्या बाजूने म्हणून. मग ती त्याला म्हणते तू नको येऊ माझ्यासोबत, तू फक्त काय कर, माझी सोबत अशीच राहू दे. तुला कळते ना की मी खोटडी नाही आहे, मी कोणाशी खोटं वागत नाही, खूप चांगली वागते रे. पण ती saylee ना सगळ्यांचे कान भरते माझ्या विरुद्ध आणि मी तरी काय करू. तो तो आपल्याला माहिती आहे ना saylee कशी म्हणून, तू तिला असं बोलायला शिक ना. ती म्हणते नाही रे मी नाही बोलू शकत, माझ्या तेवढी हिंमत नाही वगैरे. बघा म्हणजे प्रिया त्याला सांगते की तिच्यामध्ये हिंमत नाही आहे की प्रिया सायलीशी लढायची.
मग ती म्हणजे तू फक्त एक काम कर, तू फक्त माझ्यासोबत राहा, कोणीही काही जरी वागलं काही जरी बोललं ना माझ्याबद्दल तुला कोणीही काही सांगितलं तू मात्र माझी साथ सोडू नको. बिचारा अश्विन तिला म्हणतो तू काळजी करू नकोस, अब मी तुझ्यासोबतच आहे. आणि मित्रांनो सीन शूट होतो मग आता रविराजच्या घरी, जिथे raviraj आणि प्रतिमा, नागराज आणि सुमन प्रियासोबत असतात. आणि डायरेक्ट raviraj प्रियाला म्हणतो, तन्वी काल जे झालं ते मला सगळं स्पष्टीकरण दे आणि आता त्या खोटं लपवायला दुसरं खोटं बोलू नको, नाही तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. मग ते म्हणते बाबा मी कधीच खोटं बोलले नाही, ती saylee ना सायलीमुळे सगळं घडतं, ते सगळ्यांच्या कानवर भरते. raviraj म्हणतो बस तू याच्या आधीच तर खोटं बोलली आहेस. आणि लगेच प्रतिमा म्हणते अगं तू सायलीबद्दल का नाव घेतेस, काल म्हणजे एवढं वातावरण खराब झालं असतं, सगळे घरात तुला बोलणार होते, पण saylee तुझी बाजू सावरून घेतली आणि ती माझ्या साडीबद्दल विषय बदलला, तिला काय गरज होती माझ्या साडीबद्दल बोलायची, तू तिच्याकडनं काहीतरी घे ना, एवढं म्हणजे तिच्याकडनं काहीतरी गुण घे ना, ती कशी घरातल्या माणसांना जपते वगैरे, तू पण तसं घर जोड ना, पण तुझ्यामुळे त्या घराला तडे गेले ना तर मात्र मलाही वाईट वाटेल, कारण purnaai जे बोलली ना ते खूपच वाईट बोलली. मग सुमन म्हणते काय बोलली ती? मग raviraj म्हणतो ती आपल्या तन्वीला खोटारडी म्हणाली, खोटारडी. प्रतिमा म्हणते नाही नाही खोटारडी नाही म्हणाली एकदमच ती, पण खोट्याची बोलण्याची सवय वाढली असं म्हणाली. मग मात्र raviraj पट प्रचंड चिडत म्हणतो हे बघ तन्वी, मी काय सायलीची बाजू घेऊन तुला बोलत नाही आहे, मात्र तू काय आज खोटं बोलू नाहीस, मागे पण तू खोटं बोलली, कोर्टात पण तुझ्या आणि त्या साक्षीच्या मैत्रीबद्दल तू कोणाला काही सांगितलं नव्हतं. मग ते म्हणते बाबा तुम्ही त्या गोष्टी शिक्षा मला किती देणार? तो म्हणतो शिक्षा नाही बाबा, पण किती दिवस चालणार ते, एक बाप म्हणून मला एका तुझी काळजी वाटते ना. मग नागराजमध्ये म्हणतो दादा जेव्हापासून अश्विन आणि तन्वीचं लग्न झालं ना त्या arjun सायलीला हिचं काही खपत नाही आहे, म्हणून ते तिच्या विरुद्ध बोलत असतात. मात्र नागराज म्हणतो नाही, हिने आत्ता नाही आधीसुद्धा खोटं बोललंय आणि आता मला खरं काय ते सांग. आणि मित्रांनो आता सीन शिफ्ट होतो पुन्हा arjun सायलीकडे, जिथे सायलीला कलाचा फोन येतो कोल्हापूरवरनं. ते म्हणते काय गं तू काल मेसेज टाकला होता का तू आणि भाऊजी येत आहे म्हणून, कारण अद्वैतने मला हे सांगितलं, पण मला असं वाटतं की अद्वैत माझी खोटं बोलतो म्हणून कन्फर्म करायला मी तुला फोन केला. मात्र saylee तिला सांगते हो ग बाई, आम्ही दोघंही कोल्हापूरला येतोय, आमचं भाऊजींकडे एक महत्त्वाचं काम आहे, आम्ही डायरेक्ट ऑफिसमध्येच येऊ. ती म्हणते नाही नाही ते घरी या, पाहुणचार वगैरे करा. मात्र saylee म्हणते नाही, आमचं जे काम आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, आपण डायरेक्ट ऑफिसमध्ये भेटू. असं म्हणून दोघेही लगेच निघतात आणि डायरेक्ट कोल्हापूरला अद्वैतकडे पोहोचतात. मग मात्र अद्वैत त्यांना विचारतो काय रे एवढं काय अर्जंट होतं, डायरेक्ट तुम्ही कोल्हापूरला आलात. मग arjun त्याला सांगतो अरे ती आमची आश्रम केस आहे ना, त्या आश्रमात मला एक सोनं तुकडा सापडला होता आणि ह्या तुकड्यावर मी जेव्हा बघितलं C J K ninety five लिहिलंय आणि मी जेव्हा नेटवर चेक केलं तर हा तुझ्याच दुकानाचा हॉलमार्क निघाला, म्हणून मला तुझ्याकडे जावं लागलं.
तू एक काम कर ना, हे बघ आणि मला सांग की हे तुकडा कसला आहे, म्हणजे मला वाटतं हा पेंडंटचा असेल किंवा कानातल्या इयरिंगचा असेल, पण मला कळत नाही आहे कसला आहे. मग मात्र तो तुकडा अद्वैत बघतात आणि कलाही बघते. मग कला सांगते की हा कुठला पेंडंटचा तुकडा एवढं नक्की. मग मात्र ते तुकडा अद्वैत पुन्हा घेतो आणि पुन्हा होतो भिंगाखाली. मग त्याला C J K ninety five लिहिलं असतं. तो म्हणतो हो, सी जे के म्हणजे आमचंच दुकानाचं नाव आहे, नाईन्टी फाय म्हणजे पंच्याण्णव साली कोणीतरी आमच्याकडनं बनवून घेतलं आहे. आणि मग तो अर्जुनचं कौतुक करायला लागतो. तो म्हणतो arjun यार, म्हणजे मला ना खूप आश्चर्य आणि खूप कौतुक वाटतं तुझं की मधुबनच्या विरोधात एक साक्षीदार उभी होती जिने असं म्हणजे कोर्टात सांगितलं की मधुबनचा खून केलाय, पण एवढं सगळं असताना पण तू केस जी ओढून आणलीस ना यार, त्याला दाद नाही. मग arjun पण thank you म्हणतो त्याला. मग मात्र त्याला म्हणतो arjun अद्वैतला म्हणतो यार प्लीज माझ्यासाठी एवढं कर, हा तुकडा कोणी बनवलाय त्या मालकाचं नाव मला सांग. आणि मित्रांनो इथे आता या सस्पेन्सवर ही मालिका संपते. तर आजच्या भागात ना आपण बघितलं की हळू कल्पना purnaai ला तन्वीचं खरं रूप कळालंय, raviraj आता तन्वीला म्हणजे प्रियाला झापतोय, याचा अर्थ त्याला त्या तिच्यावर विश्वास राहिलाच नाहीये. पण आता आपल्याला बघायचं आहे की तन्वी उर्फ प्रिया आता एक खोटं पण आता आणखी खोटं कोणतं खोटं त्याला सांगते ते बघायला खूप मजा येईल. आणि अर्जुनला आता त्या खऱ्या मालकाचं म्हणजे त्या तुकड्याचा तुकडा जो सोना तुकडा होता त्याचं दागिना कोणी बनवला काय बनवला हे उद्याच्या भागात आपल्याला कळेल. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला जे काय वाटलं असेल कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.